ज्या पद्धतीने आपण या महाराष्ट्रामध्ये दोन वर्ष नऊ महिने महानगरपालिका ही प्रशासना प्रशासकाच्या हातात होती, याचाच अर्थ राज्य सरकार जे होतं त्यांच्या हातात होती आणि राज्य सरकार म्हणून ज्या सगळ्यांनी याच्यावरती कारभार केलाय त्या कारभाराचा नंतर आम्ही सगळे आता नगरसेवक आलेलो आहोत. ज्या पद्धतीने लॉटरी निघाली तेव्हाही आम्ही आमचा लॉटरी काढतानाचं जे काही आम्हाला निकष नियम सांगितले गेले त्या निकष नियमांमध्ये तुमचा सारखा सगळा मीडिया बाहेर ठेवला गेला पाहिजेच नाही म्हणून, हे तर पहिल्यांदा घडलं. त्यानंतर असं सांगितलं गेलं होतं, म्हणजे त्या काही एक मॅडम होत्या, मंत्री महोदय होत्या, त्यांनी सांगितलं की आम्ही त्या ते तेच रिझर्वेशन आणलं पाहिजे, त्या काय ह्याच्याप्रमाणे आम्ही शेड्यूलप्रमाणे टाकतोय. दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस हे दोन टप्पे तेव्हा झाले. त्या दोन्ही टप्प्यामध्ये ओपन रिझर्वेशन होतं. एका टप्प्यात कैलासवासी आमचे विश्वनाथ महाडेश्वर बसले, दुसऱ्या टप्प्यात ओपन म्हणजे तिथे स्त्री किंवा पुरुष कोणी चालतं. त्यावेळेला पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मला संधी दिली आणि त्या संधीमध्ये त्यावेळेला कोविड काळ आला तर ते आपण सगळ्यांनी, तुम्ही आणि आम्ही मिळून त्यावेळेला तिथे काम केलं. आणि मग आत्ता दोन वर्ष नऊ महिन्यानंतर जर महापालिका निवडणुका लागल्या तर त्यावेळेला असं अपेक्षित होतं की आरक्षण एस टी किंवा अदर म्हणजे इतक्या वर्षाचं ते नसेल ते येईल. ठीक आहे, सत्ता बत्ता जे काय चाललंय ते आपण अख्खा महाराष्ट्र बघतोय, मुंबईकर बघतायत. त्या ह्याच्यामध्ये मग आलं महिला आरक्षण. आरक्षणानंतर म्हणजे इलेक्शन झाल्या, जिंकून आलो, त्याच्यानंतर आरक्षण पडलं. खरं आरक्षण आधी असतं आणि मग आपण निवडणुकीला सामोरं जातो. मग काही पक्ष काही चेहरे हे महापौरचे आहेत म्हणून सांगतात सुद्धा. ठीक आहे, आज एका महिलेला आदर मिळालाय, सन्मान मिळालाय, भारतीय जनता पार्टीच्या यांना सन्मान मिळाला, तर महिलेचा मी मिळालेल्या महापौरांना संधी आवडलं. पण त्याचबरोबर ज्या पद्धतीने बावीस पासून ते आतापर्यंतचं जे काही संपूर्ण राजकीय दलदल किंवा ड्रामा तो सगळ्यांनी पाहिला आणि त्या ह्याच्यामधनं रितू तावडे भाजपनी त्यांना उमेदवारी दिली. पण त्याच्यामध्ये एक सांगेन, कारण कायम ते प्रत्येकाचं मूळ शोधत असतात, तर मग हे मूळ तर काँग्रेसचं आहे ना, म्हणजे नक्की काँग्रेस युक्त भाजप आहे की नक्की काँग्रेस मुक्त भाजप, भाजप जे वाक्य वापर वापरत असतात हे मूळ काँग्रेसचं आहे. मग तुमच्या पक्षातले मूळ, ज्याला जसं किशोरी किशोर पेडणेकर जन्माला आल्यापासून, म्हणजे माझा जन्म जरी सिक्स्टी टूचा असला तरी मला जेव्हा कळायला लागलं अगदी सत्तर एक सालामध्ये, तेव्हापासून आपला आम्ही नारे देत होतो. एकोणीसशे त्र्याऐंशीला काम केलं तर मूळ आम्ही तिथेच आहोत. ते मूळ मुंबईकरांना कळतंय. किती तुम्ही सारवासारव करा, ज्यांच्या बरोबर तुम्ही एवढं मोठं राज्य उपभोगलं त्यांचं आज काय करतात तेही बघतोय आपण. उपमुख्य उपमहापौर हे कायम सांगत आले संविधानिक पद नाही, उपमहापौर किंवा उप उपमुख्यमंत्री हे संविधानिक पद नाही, पण हे संवि मस्त आहे, कारभार होतोय. आता त्या गोष्टीत आपल्याला जायचं नाहीये. आजची जी घटना आपण बघितलं तर <coughs> सभागृहामध्ये ज्या पद्धतीने अरेंजमेंट व्हायला पाहिजे होती तिथे खूपच गडबड गोंधळ एम एचचा पण दिसला. कारण ज्या वेळेला एटी थ्रीचे एटी नाईन झाले आणि यांच्यावर अलायन्स केलेले जे शिंदे गुट त्यांचे ट्वेंटी नाईन, नंतर ॲज युजल जसे नेहमीप्रमाणे चार घेऊन, म्हणजे जर ते सगळी बेरीज तर ते एका बाजूला आणि ते सत्ताधारी झाले, त्यालाही आमचं काही ऑब्जेक्शन नाही. पण इथे पण शिवसेना पासष्ट यांना बसण्याची अरेंजमेंट विरोधकांना कायम, म्हणजे जे तुम्ही राज्यात केलं की विरोधक विरोधी पक्ष ठेवायचाच नाही किंवा विरोधी पक्ष नेता द्यायचाच नाही, तसं इथे झालं नाही. कारण इथे आपण बरोबर एक दोन नंबरावर आलेलो आहोत, त्यामुळे ते करायला पाहिजे होतं.
ती संख्या धरून त्यानंतर काँग्रेस, त्याच्यानंतर बाकी पक्ष यांना बसण्याची आसन व्यवस्था नीट नसल्यामुळे अनेक काँग्रेसच्या तर त्या सर्व नगरसेवकांनी डायसवर जाऊन महापौरांना त्रास देण्याचा, म्हणजे त्यांना जो त्रास झाला तो त्यांच्या निदर्शनात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एक महिला महापौर म्हणून त्या क्षणी थोडं कामकाज थांबवून एम एसला च्या डिपार्टमेंटची तिथेच, कारण हे काय आयुक्तांचं काम नाही, हे सेक्रेटरी डिपार्टमेंटचं काम आहे, तर त्यांनी ती व्यवस्था करायला पाहिजे होती. आम्ही जिथे बसत होतो तिथे पुढे आणून ठेवल्यामुळे आमचे दहा एक नगरसेवक त्या पहिल्या तीन रो मध्ये बसणार, हे मी मागच्या वेळेला पण येऊन सांगितलेलं की जर डावी बाजू ही विरोधी पक्षाची असते तर त्याच्याबरोबर काही नगरसेवक आमच्या डाव्या हाताला जिथे आम्ही बसतो तिथे पहिले तीन रो हे हवेत. त्यानंतर <clears throat> आता स्वीकृत नगरसेवक सर्व पक्षीय दहा येतील, त्यांना कुठे बसवणार, ते कुठे बसणार? आणि त्याच्यासाठी आम्ही यांच्याशी बोललो होतो. पत्रव्यवहार खरं म्हणजे आता लगेच आम्ही देतो पण आहोत की हे जर सभागृहात आपल्याला कमी पडतंय तर आपण समोर जे क्रीडा भवन सभागृहापुरतं, बाकी सगळं अस्तित्व त्यांचंच, ते असायला हवं, घ्या. कारण त्याला काय जायचं झालं तर जसं हिंदुजाला आपण तो ब्रिज बांधला त्या ब्रिजवरनं तिकडे आपण सभागृहापुरतं <clears throat> सभागृहाचं कामकाज करण्यापुरतं आपण ते वापरू शकतो. कारण ह्याला आता काय ह्यांच्या भिंती तुम्ही ढकलणार आहात का? केवढं दाटी वाटी. बरं, ज्या वेळेला बजेट असणार आहे किंवा ॲक्च्युअल सभागृह असणार आहे त्यावेळेला सगळ्यांना सुटसुटीत, कारण आता सगळी ज्या आम्ही संख्या आहोत ती बऱ्यापैकी सगळ्यांच्या एकंदर वय बघता पंचेचाळीसच्या पुढे गेलेली जास्त आहे. आणि जर पंचेचाळीसच्या पुढे गेले तर व्हेरिकोज वेनचा बऱ्याच जणांना तो प्रॉब्लेम होतो. बराच वेळ आपण एका सुटसुटीत बसलं तर तो त्रास नाही होत, तर तो आमच्या नगरसेवकांना त्रास होण्याची शक्यता दाट वाटते. कामकाज कसं करायचं, जो काय आज मला एका पत्रकारांनी आज सकाळी विचारलं मी त्यांना तेच म्हटलं की जर तुमच्यासारख्या पत्रकारांना पास घेऊन एंट्री असू असायला पाहिजे, जे कधीच घडलं नाही, ती प्रथा परंपरा सगळ्याच म्हणजे सगळं नियम अधिनियम याच्यावर नाही चालत, तर काही प्रथा परंपरेने पण चालतात, त्या सगळ्या मोडीतच काढता आहेत. आणि ते जर मोडीत काढत असतील आणि मग ज्या पद्धतीने महापौरांचं बरंचसं भाषण लिखित होतं आणि भाषणाच्या आधीच्या ज्या इंटरव्ह्यू मी ऐकल्या मुंबई महापौरांच्या, तर आपली मुंबई ही वॉटर मीटर गटर आणि मुंबईचा जो काही चांगला विकास त्याच्यावर जास्त आपला फोकस असतो. पण महापौरांनी रोहिंग्यांचा विषय घेऊन, रोहिंगे मुळामध्ये अधिनियम नियम म्हणजे मी आज तुम्हाला ते दाखवू पण शकते की आपला जो नियम आहे जे बरीचसे सहासष्ट ब, त्रेसष्ट क किंवा त्रेसष्ट, हे सगळ्या नियमांचा त्याच्यामध्ये मी अनेकदा ते वाचत राहिली वाचत राहिली, पण त्याच्यामध्ये जो राज्य सरकारचा रोल असला पाहिजे, जो केंद्राचा मोठा रोल असला पाहिजे आणि जो <clears throat> Mumbai police किंवा कुठलीही पोलीस ही महापौरांच्या अंडर येत नाही, ही महापौरांच्या अंडर येत नाही. आणि जर महापौरांच्या अंडरमध्ये असलेली म्हणजे त्यांच्या काय म्हणतात त्याला अधिकारात, ते सगळं बाजूला ठेवून की रोहिंग्यावर तुम्ही भाष्य करणार. बरं, तुमच्यासारख्या एका चाणक्ष पत्रकारांनी विचारलं सुद्धा, आणि ती पण महिलाच होती, की रोहिंगे कधी आले? खूप वर्षापूर्वी आले. ओके, मग मग म्हणे रोहिंग्याना आधार कार्ड दिले, रोहिंग्याना बर्थ सर्टिफिकेट दिले, ते एक तारखेचे दिले वगैरे वगैरे. जे मुळात आधार कार्ड कोण देतं? आधार कार्ड देण्याचं सिस्टम ही कोणाच्या हातात आहे? ती केंद्राने राबवलेली आहे. आजही केंद्रच त्यांच्यावरती प्रमुख आहे. त्याच्यावरती रेशन कार्ड किंवा हे आमचं आद्य कर्तव्य आहे महापालिकेचं, जन्म आणि मृत्यूची नोंद ठेवणं. जर ते आधार कार्ड घेऊन आले आणि ते आधार कार्ड बरोबर काय रेशन कार्ड वगैरे काही पुरावे जे व्हॅलिड आहेत तर ते आणि त्या विशिष्ट वॉर्डचा उल्लेख झाला. अर्थात मी पण त्या वॉर्डमध्ये जाणार, कारण हा रोहिंग्या विषय आमचा मुंबई महापालिका म्हणून नाहीच. मग दोन हजार चौदा पासून केंद्र आहे, एखादी सत्ता, आतापर्यंत तुमच्याच हातात सत्ता. तो जो बा सतरा ते बावीस अडीच वर्ष, त्याच्यामध्ये आपण कोविडमध्ये दोन वर्ष, त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हीच आहात, मग तेव्हा का आठवलं नाही? आणि हा विषय मुंबई महापालिकेचा आहे का? त्याच्यामुळे मला असं वाटतं महापौरांनी, कारण आपण एक प्रथम नागरिक आहात मुंबईच्या, उगाच कारण नसताना मुंबईला वेगळीकडे न्यायचं आणि त्या चर्चा घडवत राहायच्या, त्यापेक्षा मुंबईला आणि काय करायचंय. बरं, त्यांनी हेही सांगितलं की खूप वर्षाचा मी भ्रष्टाचार काढणार. नक्कीच काढला पाहिजे, आम्ही त्याच्या विरोधात आहोत. भ्रष्टाचार झालाय, ज्यांनी केलाय ते झालंच पाहिजे. पण मग तुम्ही तर आमच्याबरोबर ज्या एकोणीसशे पंच्याऐंशी पासून जर आपण धरलं महापालिकेत, तर तुम्ही मग आमच्याबरोबर काय केलं याचंही उत्तर द्यायला पाहिजे. त्या स्वतः म्हणतायत की मी बाराला होते, सतराला वेगळे झालो, बारा ते सतरा पहारेकरीच्या भूमिकेत होता, पण बाकी सगळं तुम्ही चालवत होता. त्याच्या आधी तुमचा स्टँडिंग सदस्य झाले, तुमचे बाकी चेअरमन झाले, इम्प्रुव्हमेंटला चेअरमन होतात, यांचे होते का चेअरमन? मला आठवत आहे मी जेव्हा दोन हजार दोनला निवडून आली, आशिष शेलार होते, पराग आळवणी होते, हे सगळी चांगली स्टॉलवर्ड लोक होती. आणि मग त्यांनी काय केलं? मग रोहिंग्या नक्की कधी आले, कुठे आहेत, आम्हालाही सांगा. जर आमच्या देशावर, जर आमच्या मुंबईवर असे कोण हल्ले करत असतील तर तुम्ही एकट्याने लढाई लढू नका, पण पहिली लढाई मुंबईची लढा. मुंबईच्या नियमामध्ये, अधिनियमामध्ये, अठराशे अठ्ठ्याऐंशी या कायद्यामध्ये राहून आपण काम केलं पाहिजे. आणि ते जर तुम्ही परत म्हणजे आता परत तीन वर्ष अजून शिल्लक आहेत इलेक्शनला, केंद्राची पहिली येईल, मग आमदारकी येईल वगैरे, पण त्याच्या आधी ह्या तीन वर्षात आम्ही तर तुम्हाला सहकार्य करणार म्हणून सांगितलंय. आणि मग त्यासाठी जेव्हा संजय राऊत म्हणतात, हे आमचे नेते, ते एक पत्रकारिता त्यांच्या रक्ता रक्तात आहे. मग ते ते जे म्हणाले की आता बघा पेढे वाटा पेढे मुंबई महाराष्ट्र, आणि त्याच्यानंतर ते हे म्हणाले की काळा दिवस चालू झाला. मग हे काळे दिवस बघण्यासाठी त्र्याऐंशीचे एकोणनव्वद आणि मग जो काय बावीस ते जो काय उठाव केला, उठाव तो याचसाठी, रोहिंग्याना शोधण्यासाठी. मग रोहिंग्याना शोधायचंय तर मग केंद्राची यंत्रणा काय करते, त्या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या काय करतायत, हा प्रश्न उपस्थित होतो. आणि या सगळ्या गोष्टीचा मुंबईकरांना कळलं पाहिजे, कारण मुंबईकरांचं म्हणणं आहे तुमचा महापौर कोणी बसवा, पण आमची कामं झाली. आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून पक्ष म्हणून प्रत्येक चांगल्या गोष्टीला सपोर्ट करणार म्हणजे करणार. आम्हाला विरोध करायचा आहे म्हणून नक्की नाही करणार. त्यामुळे मी या गोष्टीचा महापौरांना सांगू इच्छिते की आता तुम्ही विषय छेडलाच आहात तर ती जंग तुम्ही छेडाच आणि त्या जंगमध्ये आम्ही तुमच्याबरोबर असणार. दर महिन्याला पहिल्या सभेला रोहिंगे किती शोधले, रोहिंगे किती काढले याचा आढावा आम्हाला पहिल्या बैठकीत दिलाच पाहिजे, ही मागणी आहे तुमच्या माध्यमातून. तर तुम्ही विषय छेडलाय, त्यामुळे तो विषय आम्हालाही वाटतं की आमच्या मुंबईवर, आमच्या देशावर असं परकीय आक्रमण घाणेरड्या लोकांचं असताच कामा नये. आणि आता तुम्ही विषय छेडलाच आहात तर त्याची पुरी माहिती दर महिन्याला पहिल्या सभेत पहिला आम्हाला प्रेस नोट किंवा डेटा द्या. आम्ही तुमच्या सोबत आहोत. या सगळ्या गोष्टीला जे वाईट आहे ते उघडून काढण्याची ताकद आम्ही तुमच्या सोबत राहून करू, पण याचा डेटा दर महिन्याला, कारण महापौर म्हणजे अगदी प्रथम नागरिक या मुंबईचं, कितीतरी करोड लोकांचं नेतृत्व आहे, तर तो आम्हाला आता डेटा महापौरांनी दिला पाहिजे. आणि भ्रष्टाचार, ज्या भ्रष्टाचाराचा आत्ता आधीचा तर काढाच, आम्ही तयार आहोत, ते पण जे तुमच्या सोबत राहून जे दोषी कसं काय ते पण करू. आणि बावीस ते आत्ताच्या दिवसापर्यंत ज्या त्र्याण्णव हजार करोडच्या ज्या काही ठेवी होत्या त्या सत्तर ऐंशी आता काय ते सगळं आजच पत्र माझीही जातील, ते आपल्याला अधिकृत मिळतील. त्या ठेवींचा कसा कसा विनियोग केला तो डिटेलमध्ये श्वेतपत्रिका देऊन काढून द्या आणि दाखवाच. आम्ही तुमच्या सोबत आहोत. अजिबात या महापालिकेत भ्रष्टाचार तुम्ही म्हणताय ना झालाच नाही पाहिजे आणि झाला तर काढणार. तर इतके वर्षात तुम्ही आमच्या बरोबर होता, तोही द्या. आणि आत्ता बावीस ते आज आजच्या दिवसापर्यंतचा जो प्रशासनाने प्रशासक म्हणून ज्यांच्या कोणा अंडर तर त्यांची श्वेतपत्रिका महापौरांनी काढलीच पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि आता लास्ट जाता जाता खरं म्हणजे मला माहिती आहे की आमच्या सभागृहाची जागा सुद्धा त्यांनी आत्ताच ज्या काही चाललं होतं मुळामध्ये आपण जेव्हा सभागृहात असं बसतो तेव्हा एक आणि दोन अशी हल्ली पाहिजे. ह्या अशा पद्धतीने असेल तर म्हणजे तुम्ही विरोधकांना असूनही निग्लेक्ट करणार असाल तर आम्हाला महापालिकेचे नियम, नियमावली, कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशीचा या सगळ्या गोष्टीचा आम्हालाही ज्ञान आहे, त्या याचं आम्ही वापरू. कारण ती कायदेशीर म्हणतो ना आपण कागद लढाई जी व्हायला पाहिजे ती तर करूच, पण ज्या पद्धतीने आज तुमचा महापौर बसत होता ना, इतकी काय बॉडी लँग्वेज करून तुम्ही ही आनंद व्यक्त करण्याची हे दिसत नव्हतं, म्हणजे सगळ्यांना ते जाणवत होतं. तुम्ही बघा, हा द्वेषाचं वाटत होतं का? तुम्ही जिंकलात ना, मग खुलेआम मस्त आनंदाने साजरा करा ना, का गोंधळ घालत होता? तुमचा महापौर बसत होता म्हणजे तुम्ही ठरवलंय का आपल्या पण महापौरला कामच करू नाही द्यायचं? ह्या गोष्टींचा काही गोष्टींचा रिअली म्हणजे मला थोडं आश्चर्य पण वाटलं. माननीय मुख्यमंत्री स्वतः हजर होते, कदाचित कदाचित त्यांना पण या गोष्टी अशा पटल्या नसाव्या, कारण नागपुरात त्यांनी सुद्धा महापौर पदाचा बहुमान घेऊन पुढे पुढे ते मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचले. मी तर या माध्यमातून म्हणते की तुम्ही अधिक अजून देशामधलं सर्वोच्च पद पण तुम्हाला मिळावं का, तर आहे तेवढी कॅपॅसिटी तर करा, पण ते करत असताना प्रथा, परंपरा, नियम, नियमावली, कायदा याचं आपल्या सगळ्यांना लोकांना भान ठेवून काम केलं पाहिजे असं मी त्यांना विनंती करते. कारण ते स्वतः होते, आनंद व्यक्त करणं वेगळं आणि द्वेषातून आनंद व्यक्त करणं हे कंप्लीट बॉडी लँग्वेजवरनं कळत होतं. आम्ही जरी मागणी केली आता सभागृहाची, त्याचाही लवकर त्यांनी विचार करावा. एवढ्या दाटी वाटीने बसून प्रत्येकाला बस बसल्यानंतर तीन तास चार तास सुटसुटीत बसलं तर बऱ्यापैकी पायाचे आजार जे ज्याला आपण डीव्हीटी म्हणतो, व्हेरिकोज वेन म्हणतो, ते होणार नाही याची काळजी सगळ्यांनी एकमेकांनी घेतली पाहिजे. तर अशी पण मागणी आहे. आणि तिसरा विषय, मला माहिती आहे की ज्या पद्धतीने अजितदादांचं जो काय अपघात, आता कसं आहे तुमच्याच माध्यमातून आम्ही ऐकतो, आम्हाला नाही माहिती अपघात आहे की घात आहे. ते रोहित पवारांनी काल प्रेझेंटेशन दिलंय, ते जे असेल त्या एजन्स्या बघतील, मुख्यमंत्री म्हणून बघतील, देशाचे पंतप्रधान म्हणून बघतील, स्वतः त्या घरामध्ये एक लोकनेते म्हणून स्वतः पवार सन्माननीय शरदचंद्रजी पवार आहेत, सुप्रियाताई केंद्रात आहेत, तर तो एका बाजूला विषय नक्की चालेल. पण आजच्या त्या पूर्ण कार्यक्रम पत्रिकेमध्ये आम्ही चोवीस तारखेला मिटिंग घेऊ, तेव्हा आम्ही ती श्रद्धांजली वाहू. मला वाटतं आपल्याकडे तो एक एस एम जोशी ज्या दिवशी गेले त्या दिवशी महापौरांची हे होती निवडणूक, आणि त्या निवडणुकीत आपण कामकाज केल करावं लागतं कारण तो प्रोग्राम आलेला असतो. महापौर बसले, त्यांची भाषण लगेच आपण असं म्हणायला लागतं महापौरांनी की मी प्रथमच महापौर म्हणून पद स्वीकारलंय, पण इतका ज्येष्ठ नेता, इतका कर्तबगार नेता हा याच्यासाठी श्रद्धांजलीचा दिवस तो आपण नक्की निश्चित करू, कारण प्रत्येकाला भरभरून त्यांच्याबद्दल बोलायचंय. पण आज आत्ता मी अजित पवार दादांना श्रद्धांजली वाहते आणि कोणताही कामकाज न करता माझं हे संपवते. मला वाटतं ते जास्त महाराष्ट्रासाठी चांगलं झालं असतं की अजित पवारांना या सभागृहात आज चौदा तेरा दिवस पूर्ण होऊन चौदावा आहे, म्हणजे आपण किमान सोळा दिवस मग सगळ्या त्या विधी आता ते मानतात नाही मानतात मला नाही माहिती कोण कसं मानतं, पण आपल्याकडे उदकशांती करून ते संपलं असं होतं. काही ठिकाणी तीन दिवसात करतात, काही सात दिवसात करतात, काही दहा दिवसात करतात. तर कोकणामध्ये तेरा दिवस झाल्यानंतर सोळावा दिवस हा उदकशांती करून मग सगळ्या बाजूनी मोकळे होतात. तर आपणही एवढ्या मोठ्या सभागृहाचा जो मान सन्मान आज तुम्ही ज्या मित्र पक्षाबरोबर राज्य करताय, ज्या तत्परतेने तुम्ही उपमुख्यमंत्री आमच्या अजित पवार दादांच्या मिसेसना म्हणजे वहिनींना दिलं, तर ती ते पण इथे जर श्रद्धांजली वाहिली असती एक मिनिटासाठी आणि नंतर प्रोग्राम आपण लावू शकलो असतो, ते लावायचा किंवा सगळ्यांना भरभरून ते बोलायचं आणि ते याच्यावर आलं पाहिजे आपल्या रेकॉर्डला, तर तोही वेगळा दिवस. पण आज ती व्हायला पाहिजे होतं. आणि ज्या पद्धतीने मी दोन गोष्टींचं मी हे करते, रोहिंग्या का घेता आणि हे का विसरता, रोहिंगे का घेतले आणि तुम्ही अजित पवारांना का विसरला? स्वर्गवासीय अजित पवारांना का एक मिनिटाची श्रद्धांजली वाहून तारीख निश्चित करून त्यांच्यावरती भरभरून ज्यांना बोलायचंय, सांगायचंय, त्यांचे किस्से किंवा त्यांच्याबरोबर जे वागलो आपण आपल्याबरोबर ते, किंवा आपण त्यांचे जे लांबून लांबून का होईना पण त्यांना आपण पाहिलं, ती तारीख निश्चित करून करायचं होतं. पण अजितदादांना ती हे मांडली नाही, श्रद्धांजली हे केलं नाही. असा जो आनंदाचा कैफ जो द्वेषातून दिसत होता तो असा पुन्हा कधी मुंबईकरांना दिसता कामा नये अशी माझी.